नवरात्रीच्या दिवसांमध्ये म्हणजे सप्तमी, अष्टमी आणि नवमी या दिवसांमध्ये कुमारिका पूजन केले जाते. हे कुमारिका पूजन धनदायक मानले जाते, दीर्घायुष्य देणारं, बलदायी मानले जाते. कुमारिका पूजन कसे करावे? तर नवरात्रीच्या सप्तमी, अष्टमी आणि नवमी तुम्हाला शक्य होईल त्या दिवशी तुम्ही कुमारिका पूजन करू शकता. त्यामध्ये तुम्ही दोन वर्षापासून सात, आठ, नऊ या वर्षापर्यंतच्या मुलींचे म्हणजे जास्तीत जास्त ज्यांना मासिक धर्म अजूनही सुरू झाला नाही त्यांचे पूजन त्या कुमारिकांचे तुम्ही करू शकता. तुम्हाला जास्तीत जास्त नऊ कुमारिकांचं, अकरा कुमारिकांचं पूजन करायचं आहे. जास्तीत जास्त नऊ, परंतु एवढ्या कुमारिका मिळणं शक्य नसेल तर तुम्ही होईल तेवढ्या कुमारिकांचं पूजन करू शकता. त्यांच्या प्रसादामध्ये आवर्जून खीर, गोडाचा पदार्थ, पुरी बनवा. जसं तुम्हाला शक्य होईल तसं बनवावे, जे त्यांना आवडेल त्या पद्धतीने बनवावे. तसेच कोणालाही खायला जबरदस्ती करू नये. कन्यांना जेवायला खाऊ घालायच्या आधी त्यांना बसायला आसन द्यावे, त्यावर बसवून त्यांचे पाय स्वच्छ धुवून घ्यावे, त्यांचे पूजन करावे, हळदी कुंकू लावावे, नमस्कार करावा. देवी भागवत महापुराणातील तृतीय स्कंधानुसार दोन वर्षाच्या मुलीला कुमारिका म्हणतात. त्या मुलीची पू पूजा केल्याने गरिबी दूर होते. तीन वर्षाच्या मुलीला त्रिमूर्ती म्हणतात, म्हणजेच दुर्गा, लक्ष्मी, सरस्वती यांचे स्वरूप. त्यांचे पूजन केल्याने धर्म, अर्थ, काम प्राप्ती होते, वंश पुढे वाढतो. चार वर्षाच्या मुलीला कल्याणी म्हटलं जातं. हिचे पूजन केल्याने सर्व सुख मिळतात. पाच वर्षाच्या मुलीला रोहिणी म्हटलं जातं. हिचं पूजन केल्याने सर्व रोगांचा नाश होतो. सहा वर्षाच्या मुलीला कालिका म्हटलं जातं. हिचं पूजन केल्याने शत्रूंचा नाश होतो. सात वर्षाच्या मुलीला चंडिका म्हणतात. तिच्या पूजनाने धन आणि ऐश्वर प्राप्ती होते. आठ वर्षाच्या मुलीला शांभवी म्हटलं जातं. तिच्या पूजनाने सर्व दुःख दूर होतात. नऊ वर्षाच्या मुलीला दुर्गा म्हटलं जातं. तसेच दुर्गेच्या पूजेने सर्व लोकातच सुख देणारी तिची पूजा ठरली जाते. आणि दहा वर्षाच्या मुलीला सुभद्रा म्हणतात आणि तिच्या पूजनाने इच्छा पूर्ण होतात. जेव्हा आपण कुमारिकांना बोलवतो तेव्हा त्यांना आवडतील, उपयोगात येतील अशाच वस्तू द्याव्या, जसे की त्यांना दैनंदिन जीवनात किंवा शाळेसाठी उपयोगी येतील. तसेच रुमाल, गजरा, मेहंदी, कोन, हेअर बेल्ट, क्लिप अशा वस्तू तुम्ही त्यांना आवर्जून द्या. तसेच एका मुलीच्या ओटीमध्ये तुम्हाला नारळ द्यायचा आहे. तसेच ह्या भेटवस्तू सर्वांना सारख्याच द्याव्या. तसेच प्रथम पूजन करावे, त्यांना खायला द्यावे, नंतर त्यांना भेटवस्तू द्याव्या. तर अशा प्रकारे तुम्ही कन्यापूजन करू शकता. आवर्जून नक्की कन्यापूजन करा, देवीचा, आईचा आशीर्वाद घ्या. तर अशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.